नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता विक्रम नंदिनीवर खूपच रागवलेला असतो. हे काव्याला सहन होत नाही, म्हणून काव्याने आता जे पुरावे मिळवलेले असतात, कारण सँडीने मात्र आता जो पुरावा पाठवलेला असतो, सँडीच्या मुलाचा जीव आता नंदिनीने अगदी ज्या काही सोन्याच्या बांगड्या त्याच्या बायकोला दिलेल्या असतात, तर त्यामुळे आज मात्र ह्या सँडीच्या मुलाचा जीव वाचलेला असतो. सँडीला आता प्रायचित्त होते की ज्या बाईमुळे आपल्या मुलाचा जीव वाचला, तिने दिलेल्या मदतीमुळे आज ते आपल्या कामी आले, मग आपण सुद्धा ऐन संकटाच्या वेळेस तिची मदत करायला हवी. म्हणून मात्र आता लगेच सँडीने जो काही व्हिडिओ आहे तर तो मात्र आता हा काव्याला पाठवलेला असतो आणि नंदिनीला सुद्धा. तेव्हा आता जो काही व्हिडिओ आहे तर त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे आता जे काही क्लिअर दिसत आहे की वसुआत्याने आणि दीपकने मिळून आता ह्या नंदिनीला किडनॅप केले होते आणि नंदिनीला मारण्याचा प्रयत्न केला होता. आता हे बघून आता काव्या तर खूपच भडकते. काव्या म्हणत असते की आता ह्या वसुआत्याला सोडायचं नाही. वसुआत्यामुळे आज मात्र आमचं आयुष्य तर बर्बाद झालं, परंतु आमचे आई आणि बाबा हे जे काही समान आहे, आई बाबांसारखे असणारे सासू सासरे आहे, तर आज आमचे बाबा दुखावले गेले आणि नंदिनी ताईला सगळ्यांचा अगदी हे सर्व सहन करावे लागला, त्यामुळे आता मी यांना नाही सोडणार. म्हणून आता गणपती बाप्पांच्या पूजेच्या दिवशी आता सर्वांनी शपथ घेतलेली असते की वसुआत्याचं कारस्थान बाहेर काढायचं. म्हणून आता सर्वजण कामाला लागतात. म्हणजे पार्थ, जीवा, नंदिनी, काव्या हे सगळेजण एकत्र येऊन वसुआत्याला धडा शिकवणार असतात. तर त्याच वेळेस आता मिथुन काकांनी तो व्हिडिओ आणून दिलेला असतो आणि आता सगळ्यांच्या समोर रम्या आणि नंदिनी यांचं सत्य आता बाहेर पडलेलं असतं. तेव्हा सर्व सत्याचा उलगडा झालेला असतो आणि शेवटी मात्र आता लगेच वसुआत्या आणि रम्या या दोघींची आता हकालपट्टी लवकरच होणार असते. कारण आता विक्रम समोर सुद्धा नंदिनीने तो व्हिडिओ दाखवलेला असतो. तेव्हा सर्वजण आता गणपती बाप्पांच्या आनंदात मात्र एकत्र येतात आणि छान असे मस्त तयार होऊन गणपती बाप्पाची आरती पूजा वगैरे करतात. आणि आज मात्र गणपती बाप्पाच्या कृपेने आज ह्या सर्वांनी आपापल्या नात्याला सुरुवात केलेली असते. घरात खूप खूप खुश वातावरण असतं. नंदिनी सुद्धा खूप खुश असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.